मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, नागपूरचं अधिवेशन म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन आज जवळपास संपेल, म्हणजे उद्याचा शेवटचा दिवस आहे मला वाटते कामगार म्हणजे त्यांच्या कामाच्या नियोजनाप्रमाणे. पण ते शुक्रवार म्हटलं की ते निघून जातात आणि फारसं काही राहत नाही. इकडे तिकडे बरेच मंत्री नाराज आहेत, मुख्यमंत्री खुश आहेत आणि ज्यांना मंत्रिपदं मिळाली तेही खुश आहेत. पण तिन्ही पक्षामध्ये म्हणजे भाजपामध्ये, शिवसेनेमध्ये शिंदेंच्या आणि राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांच्या मोठी नाराजी आहे. अर्थात त्यामुळे फारसं काही फरक पडेल अशी काही परिस्थिती नाही, कारण या सगळ्यांची हे काही कुठल्याही विचारधारेच्यामुळे किंवा प्रेमापोटी तिकडे गेलेले नाही आहेत. यांच्या फाईल्स आहेत, यांच्या भानगडी आहेत, यांच्यावरती असंख्य गुन्हे आहेत आणि त्यामुळे त्यांना सत्तेच्या सोबत राहणं, कारण भाजपा हा खुनशी प्रवृत्तीचा पक्ष आहे. आता अर्थात त्यांना एवढ्यासाठी हे म्हणजे दोष आपण का देतो, तर दोष एवढ्यासाठी द्यायचा की ते फक्त त्यांच्याकडे गेला की तो सज्जन होतो आणि त्यांच्यावर कारवाई करत नाही. पण काँग्रेसमध्ये असेल किंवा विरोधी पक्षामध्ये असेल त्यावेळेस तोपर्यंत त्याला भ्रष्टाचारी म्हणून बदनाम करतात, त्याच्यावरचे गुन्हे असले नसले गुन्हे त्याच्यावरती घालतात, त्याला त्रास देतात, त्यांची निंदा नालस्ती करतात. आणि त्यामुळे नाहीतर समजा हे गुन्हेगार आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे लोक असो, राष्ट्रवादीचे लोक असो, शिवसेनेचे लोक असो, यातले जर गुन्हेगार असतील तर त्यांच्यावर कारवाई करायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? ईडीनं जर इमानदारीनं कारवाई केली तर त्याच्याबद्दल कुणाला आक्षेप असण्याचं कारण नाही. पण ईडी जेव्हा अजित पवार ओरिजिनल राष्ट्रवादीमध्ये असतात त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये खटले भरते, समजा खटले भरण्याची भीती दाखवते, खटले भरले जातात वेगवेगळ्या संस्थांतर्फे, आणि त्यांच्याकडे आल्यानंतर लगेच ते सरसकट सांगितलं जाते की पुरावेच नाही आहे, जबरदस्ती नाही कर, मग त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा ना, अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. म्हणजे तो ब्लॅकमेल करत होते अधिकारी, त्या यंत्रणेवर कारवाई केली पाहिजे. बरं, हे किती प्रमाणामध्ये, फार मोठ्या प्रमाणात आहे. एका दुसऱ्या खटल्यामध्ये असं झालं असं समजलं तर आपण समजू शकतो, पण इथे आणि एवढे सगळे आरोप तुम्ही करून जर तुम्हाला पुरावे नाही आहेत असं म्हणता, याचा अर्थ लोक काही एवढे बेवकूफ नाही आहेत. पण तुम्हाला त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट मी आज सांगतो की हे आपलं मंत्रिमंडळ तुम्हाला जे वाटते ना, आता राहुल गांधींचं प्रकरण गाजत आहे पहा, संसदेमध्ये काल भाजपाच्या लोकांनी गुंडागर्दी केली, त्याबद्दल वादच नाही. गुंडागर्दी केली, धक्काबुक्की केली, राहुल गांधी यांना धक्काबुक्की केली, खरगे यांना धक्काबुक्की केली, ते पडले. आणि उलट भाजपाचे लोक उलट्या बोंबा मारत आहेत, कारण राहुल गांधींची सदस्यता यांना रद्द करायची आहे कुठल्या ना कुठल्या प्रकारे. न्यायालयसुद्धा बटीक झालेलं आहे. चंद्रचूड आता कसे कुठल्या तुकड्यावर गेले, कुठले तुकडे तुकड्यासाठी ते हे करत होते आणि निव्वळ भुंकण्याचा आव आणत होते न्यायालयामध्ये, तर ते किती विकाऊ आहेत, किती फालतू माणूस होता हे आपल्या लक्षात आलेलंच आहे. कारण आता ते मानवी हक्क आयोगाच्या कमिशनरपदी वगैरे काहीतरी प्रमुखपदी नियुक्त होत आहेत. ते सांगण्यास तात्पर्य की अशी विकलेली जनावरं खूप आहेत. अशी भाजपाच्या संघाच्या तुकड्यावर, फेकलेल्या तुकड्यावर जगणारी खूप मंडळी आहे आणि न्यायव्यवस्थेमध्ये तर आहेच आहे, बाकी व्यवस्थेमध्येही आहेत. हे अत्यंत वाईट आहे, देशाच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. पण याला जबाबदार काही प्रमाणामध्ये आपणही आहोत, आपणही दुर्लक्ष केलेलं आहे. आपल्यामधले बरेच लोक आहेत, अरे हिंदुत्वाच्या नावावरती, कधी मग देवाच्या नावावरती, कधी धर्माच्या नावावरती, कधी आपल्या जातीच्या नावावरती, कधी ओळखीचा माणूस आहे म्हणून, हे असं चालणार नाही. चोराला चोर म्हणण्याची हिंमत आपल्याला दाखवावी लागेल. तुकाराम महाराज म्हणाले होते की सत्य असत्याशी मन केले ग्वाही आणि मानी आले नाही बहुमता. बहुमत त्यांच्या बाजूने आहे म्हणून तुम्ही खोट्याची तारीफ कराल तर ते चालणार नाही, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आता बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रकरणामध्ये जे झालं याला जबाबदार जसे बाकीचे लोक आहेत, BJPवाले आहेतच ते तर, कारण त्यांचा अजेंडाच आहे तो, पण आंबेडकरवादी पुरोगामी हे सुद्धा आहेत ना. शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये शिवाजी जय भवानी जय शिवाजी म्हणणारे आणि शिवाजी महाराजांच्या नावावरती बदमाशा करणारे हे जबाबदार आहेत ना त्याला त्यातले, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे मुद्दा महत्त्वाचा असा आहे की आपण बेईमान असू तर तो मग समोरच्या बेईमानाला तर आहेतच कोलीत मिळते ना त्याच्या हातामध्ये, तो तर कारवाई करणारच. कारण भाजपाच्याकडे मेरिट असा काय मेरिट त्यांच्याकडे कुठल्याही नेत्याकडे नाही आणि हे सगळे खोटारडे लोक आहेत, दांभिक लोक आहेत, ब्लॅकमेलिंग करणारे लोक आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, तुम्ही म्हणाल की बाबा सगळेच मग काँग्रेसवालेही करतात, बाकीचेही करतात, गुन्हेगार राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, पण त्याला या लोकांनी कमीत कमी वेळामध्ये केवढा भ्रष्टाचार केला. 10, 12, 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, 15 वर्ष झालेली नाही त्यांची मोदी आल्यानंतर, तर 11 वर्ष होत आहे जेमतेम. या 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केवढी मोठी मोठी ऑफिसेस, केवढ्या यांच्या प्रचंड संपत्ती आहे, त्याच्यामुळे जाऊ द्या, पुन्हा पुन्हा त्यावर बोलणार नाही. पण आपण आकडेवारी बघूया या मंत्रिमंडळामधली. सध्याचं जे मंत्रिमंडळ आहे महाराष्ट्राचं त्याच्यामध्ये बघा, म्हणजे भाजपा कशी भ्रष्ट आहे, किती खतरनाक आहे. ज्याच्या घरी मुलीबाळी आहेत, ज्याच्या घरी पुढची पिढी आहे, तुमचे मुलं असतील, नातू असतील, नातवंड असतील, पणतू असतील, तुम्ही विचार करा की यांचं भवितव्य काय असणार. तुम्ही मूर्खासारखे जे काही लोक ट्रोल्स आर्मी जी आहे किंवा काही अंधभक्त जे आहेत मूर्खासारखे बोलत असतात की काँग्रेसने भी ऐसा किया, काँग्रेसने भी वैसा किया, काही तर लोक बाबासाहेब के प्रति काँग्रेसने ऐसा किया. अरे ते समजून घ्या, ह्या सगळ्या गोष्टी ह्या समजून घ्या, तेव्हाचं राजकारण समजून घ्या, ती परिस्थिती समजून घ्या आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही या भाजपाची आणि काँग्रेसची तुलना कराल. काँग्रेसच्या चुका झाल्या नाही असं मुळीच नाही, काँग्रेसमध्ये भ्रष्ट मंत्री नाहीत, भ्रष्ट लोक आमदार खासदार नाहीत असं मी म्हणणार नाही. त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आम्ही वेळोवेळी बोलतच असतो, वेळोवेळी बोलत असतो आणि सगळ्यांनीच बोललं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे. पण भारतीय जनता पार्टीचा चेहरा फार भयंकर आहे, भयावह आहे. म्हणजे राहुल गांधी खरोखर धक्काबुक्की करतात का? राहुल गांधींचं कल्चर काय? राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, आपले इंदिरा गांधी, राजीव गांधी या लोकांचा सगळा इतिहास पाहणं आणि इंदिराजींनी जी आणीबाणी जाहीर केली त्याची चूक झाली आणि ते त्यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे. ती परिस्थितीसुद्धा वेगळी होती, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांनी माफी मागितलेली आहे आणि हे एवढे बेशरम आहेत, हे सगळे करतात, दिवसाढवळ्या खून करतात, दिवसा हे न्यायालयसुद्धा किती बेश्रमपणानं, ते चंद्रचूड नावाचे गृहस्थ किती बेश्रमपणानं म्हणतात की मी देवाला कौल लावला आणि तसा निकाल दिला. अरे तू न्यायमूर्ती आहे की कोण आहे? हा झेंडूबाम कुठून आला हे लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणून असं आहे की मी तुम्हाला सांगत होतो की महाराष्ट्र आता राहुल गांधींना कुठल्या तरी कचाट्यामध्ये पकडून त्यांची पुन्हा सदस्यता रद्द करण्याचं षडयंत्र यांच्या मनामध्ये आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ते इतकं सोपं नाही, कारण यांनी जर केलं तर हे ताबडतोब लवकरच यांची म्हणजे ऐशी तशी होईल. याच्यामध्ये नितीश कुमार या पापामध्ये हाही एक व्हिलन निघाला बहुजन समाजामधला, एक अतिशय लाचार, अतिशय लोचट, अतिशय लाजीरवाणं जगणारा, तुकड्यावर जगणारा. तसाच नितीश कुमार जसं आहे त्याचप्रमाणे चंद्राबाबू नायडू हाही तेवढाच लाचार, तोही सासऱ्यासोबतच त्यानं गद्दारी केली होती, बेईमानी केली होती आणि देशाच्या विरोधात हे षडयंत्र करतायत. हे देशाचे द्रोही आहेत, देशद्रोही आहेत. या लोकांनी अशा सरकारला पाठिंबा देणं की जो हे सगळे द्वेष पसरवतायत आणि यांना थू तुमच्या जिंदगीवर, कसली सत्ता ना कसलं काय, मरताना काय घेऊन जाणार आहात, मरताना या सगळ्यांना पश्चाताप राहील. आणि जर नसेल तर मी तुम्हाला सांगतो की हे विकृत आहेत. या मैदानामध्ये जसं उद्धव ठाकरे नाही घाबरले, शरद पवार नाही घाबरले, उद्धव ठाकरे, नितीन राऊत गेले जेलमध्ये, आम आदमी पार्टीचे नेते गेले जेलमध्ये, काही मतभेद असतील माझे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की या बाबतीमध्ये या लोकांना मानलं पाहिजे. आणि म्हणून असो, मुख्य मुद्दा असा आहे की हे जे सरकार आहे, mantrimandal आहे, त्याची परिस्थिती किती खतरनाक आहे परिस्थिती, तुम्हीच विचार करा. आणि त्याच्यानंतर यांच्या भक्तांना सांगतो, जर माझे व्हिडिओ ऐकतात आणि फारसे जास्त बोलत नाही, शिवीगाळ फारशी करत नाही, काही लोक करत असतील पण हरकत नाही, पण त्यांना सांगतो की तुमच्या पोराबाळांच्या भवितव्याशी तुम्ही खेळता आहात, तुम्ही विचार करा. माझा व्हिडिओ ऐकल्यानंतर ज्या अंधभक्तांच्या समोर जाईल ना, ते ऐकतील ना, तर शिव्या द्या, एकीच्या ऐवजी 50 द्या, मला चालेल, हरकत नाही, पण तुमच्या मुलांच्या चेहऱ्यामध्ये पहा, त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून पहा. तो समोर बसत असताना, जेवत असताना, अभ्यास करत असताना त्याच्याकडे बघा, नातवाकडे बघा आणि तुम्ही विचार करा की तुम्ही त्यांच्या भवितव्याशी कसे खेळतात, त्यांचं भवितव्य कसं उद्ध्वस्त करत आहात. तुम्ही तुमच्या मूर्खपणाची किंमत त्यांना या पुढच्या पिढ्यांना भोगावी लागणार आहे. आमचं बाकीच्यांचं सोडा, तुमच्या घराचा विचार करा, तुमच्या पोरी बाई, लेकी बाई यांना ते सोडणार नाहीत हे लक्षात घ्या. तुम्ही ज्यांनी अडवाणीला नाही सोडलं यार, अडवाणी के नहीं हुए वो किसके हो सकते हैं, किसके हो सकते? कुठल्या भ्रमामध्ये आहात तुम्ही? कसलं हिंदुत्व, कसल्या काय गोष्टी करतात? तुकाराम कबीर माहीत आहे का? जरा ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान वाचा. हिंदुत्व हिंदुत्व करणाऱ्या लोकांना सांगतो, मित्रांना, की तुम्ही एकदा ज्ञानेश्वरांचं पसायदान वाचा, समजून घ्या आणि मग हिंदुत्वाच्या गोष्टी करा. असो, महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही ह्या मंत्र्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एकूण 42 मंत्री आहेत.
त्यापैकी 26 मंत्र्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. किती? 42 पैकी 26 मंत्र्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, म्हणजे 62% मंत्री गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अडकलेले आहेत. 62%, विचार करा, 62%. त्यानंतर यातल्या 26 गुन्हेगार मंत्र्यांच्यापैकी 17 वरती खुनाचा प्रयत्न, महिलांशी संबंधित गुन्हे, खंडणी, फसवणूक सारखे अतिशय गंभीर गुन्हे आहेत. विचार करा, म्हणजे खुनाचा प्रयत्न करणे, महिलांशी गैरवर्तन, ते वगैरे सगळे आपल्याला माहिती आहे. खंडणी वसूल करणे, खंडणी हा पक्ष, भाजपा हा पक्ष खंडणीवाला आहे, आणि फसवणुकीसारखे गंभीर गुन्हे आहेत. म्हणजे 42 पैकी 26 वरती गंभीर गुन्हे आहेत आणि त्यातल्या 17 वरती खुनाचा प्रयत्नासारखे गुन्हे आहेत. आता या 26मध्ये कोणत्या पक्षाचे किती आहेत आपण हे बघूया. तर भाजपाचे जे गुन्हेगार आहेत बघा, पर्सेंटेज बघा, आकडाही बघा आणि पर्सेंटेजसुद्धा बघा. भाजपाचे मंत्री आहेत 20, त्यातल्या 16 वरती गंभीर गुन्हे आहेत, 20 पैकी 16 म्हणजे 80%. बघा भाजपाचे मंत्री किती चारित्र्य संपन्न आहे की पार्टी विथ डिफरन्स 20 त्यांचे मंत्री आहेत, त्यातल्या 16 वरती गंभीर गुन्हे आहेत आणि ते 80% आहेत. पहा, भाजपाचे मंत्री 80% प्रमाणे ते 80% मंत्र्यावरती गंभीर गुन्हे आहेत. त्यानंतर शिवसेना जी आहे त्याचे 12 मंत्री आहेत. शिवसेना म्हणजे शिंदेंची, यांचे 12 मंत्री आहेत, त्यापैकी 6 मंत्र्यावरती गंभीर गुन्हे आहेत, 6वर गुन्हे आहेत आणि 3 वरती गंभीर गुन्हे आहेत. 12 पैकी 6 गुन्हेगार आहेत. भाजपाचे 20 पैकी 16 गुन्हेगार आहेत, शिवसेनेचे 12 पैकी 6 गुन्हेगार आहेत आणि त्याच्यावरती 30 वरती गंभीर गुन्हे आहेत, 3 वरती गंभीर गुन्हे आहेत, म्हणजे 50% मंत्र्यावरती गुन्हे आहेत शिवसेनेच्या. आणि राष्ट्रवादीचे 10 मंत्री आहेत, 4वर गुन्हे आहेत आणि 4ही मंत्र्यांवरती गंभीर गुन्हे आहेत. म्हणजे गंभीरतेच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी जास्त गंभीर आहे आणि भाजपाच्या 20 मंत्र्यापैकी 16 वरती गुन्हे आहेत आणि 10 मंत्र्यावरती अतिशय गंभीर गुन्हे आहेत. जसे सांगितले, खुनाचा प्रयत्न करणारे लोक आहेत हे भाजपाचे आणि 80% प्रमाण आहे, 80% गुन्ह्याचं विचार करा, गंभीर गुन्ह्याचं 80% प्रमाण असलेलं mantrimandal, यांचं हेड ऑफिस मला वाटते मुंबई नको, नागपूर नको, चंबलच्या खोऱ्यामध्ये न्यायचं की काय, हाच विचार केला पाहिजे. कारण हे सगळे आता यांचे, आणि ते मंत्रालय म्हणजे अक्षरशः गुन्हेगारांचा अड्डा झालेला आहे की काय. म्हणून मला असं वाटते लोकजागरच्या वतीनं मी अशी विनंती करतो, आग्रह करतो, अर्थात होणार नाही हे खरं आहे, की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये यांच्यावरच्या केसेस चालवल्या पाहिजे. मंत्री असो आमदार असो, एकदा निवडणुकीला, म्हणून लोकजागर अभियानच्या 13 कलमी कार्यक्रमामधलं एक महत्त्वाचं कलम आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट आणि पारदर्शी न्याय.
गतिशील न्यायालये आणि पारदर्शी न्याय त्यावरती सुद्धा कार्य झालं पाहिजे. देशपातळीवरती मोहीम राबवली पाहिजे. आम्ही प्रचार करत आहोत, आमची ताकद मर्यादित आहे, पण तरी आम्हाला आपण व्हिडिओ वगैरे पाहता, विचार करता आणि आम्हाला सहकार्य करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लोकजागर अभियानाला सुद्धा मदत करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.